जीवनसाथी ताईसाहेब जय. लाईक डन. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. झोपतो आता, गुड नाईट. दादा तुमचं नाव काय आहे? जीवनसाथी. मोबाईल चार्जिंग लावतोय. अच्छा अच्छा. मी माऊली दादा. अच्छा अच्छा, माऊली दादा. माऊली दादा जेवण झालं का? खूप खूप स्वागत आहे माऊली दादा लाईव्हवर. बाय बाय ताईसाहेब. का हो दादा, आले पण आणि निघाले पण. विसरलात की काय ताई? नाही दादा, विसरले तर नाही, पण पहिल्यांदा बघितलंय दादा. तुम्ही नाव वगैरे चेंज केलं असेल तर आहे. प्रशांत दादा welcome, स्वागत आहे प्रशांत दादा लाईव्ह मध्ये. लाईक डन. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. प्रशांत दादा जेवण झालं का? मोहम्मद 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 दादा हाय, नमस्कार. फक्त एक टक्का चार्जिंग आहे. ओके दादा, लावा मग मोबाईल चार्जिंगला. मोहम्मद दादा स्वागत आहे लाईव्हला. जेवण झालं का तुमचं?
व्हिडिओ डाउनलोड टाकू दे ना, व्हिडिओ डाउनलोड
What do you.
ला जो कोणी आज चॅनलवरती पहिल्यांदा येईल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, आत्ताच्या लाईव्हला लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा.
मम्मीच. मम्मीच आहे.
लाईव्हला येणाऱ्यांनी चांगल्या कमेंट करा.
चॉकलेट.
कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा.
दर्शन चॉकलेट.
विसरली आहे बहीण भावाला. नाही नाही प्रशांत दादा, विसरले वगैरे नाही. मीच खूप दिवसानंतर लाईव्हला आता चालू केलेली आहे दादा. विसरले कोणालाच नाही दादा. प्रशांत दादा, जेवण झालं का प्रशांत दादा तुमचं?
दादू. मी नाही मामी.
खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. हो दादा, खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली रात्रीची. दु आज दुपारी पण लाईव्ह घेतली होती दादा, दोन वाजता, दोन नाही अडीच वाजता.
नाही.
कोण कोण आहे लाईव्हला? लाईव्हला असणाऱ्याने कमेंट करा, लाईक करा. प्रशांत दादा म्हणतात ओळखलं की नाही? हो प्रशांत दादा ओळखलं ना, ओळखलं प्रशांत दादा. जेवढी पण लाईव्हला येतात ना दादा त्यांना नाही म्हणजे असं विसरत नाही दादा, कुणीच नाही विसरत, कारण की दररोज बोलणं वगैरे होतं ना, नाव वगैरे घेणं होते, त्याच्यामुळं कोणीच कोणाला विसरत नाही. प्रशांत दादा म्हणतायत गुड नाईट. का हो दादा चालले?
नटविला सोन्यान पुसून भीमाच्या रमाना, नटविला सोन्यान पुसून भीमाच्या रमाना, शीलवान भारी गुणवान, विद्यापतीजीचा गुणगान. अरुण दादा म्हणतायत या जेवायला सर्वजण. पोहोचले का दादा घरी अरुण दादा? जेवा जेवा दादा. भल्या पहाटे उठून शेण गौऱ्या तापून, करी उपासर माती पै पै का जमून. अरुण दादा म्हणताय हो पोचलो, आत्ताच फ्रेश झालो आणि जेवायला बसलो. ओके दादा, अरुण दादा जेवण करा, सावकाश जेवण करा. काय आहे दादा भाजी वगैरे? वरण भात चपाती. अच्छा अच्छा. भल्या पहाटे उठून शेण गौऱ्या तापून, करी उपासर माती पै पै का जमून, नियमान नित्य नियमान, नियमान नित्य नियमान. अजून कुणाला माहित नाही ना अरुण दादा लाईव्ह चालू करणार आहे, तर आता उद्या कम्युनिटीमध्ये पोस्ट टाकणार की दररोज दुपारी दोन वाजता आणि रात्री दहा वाजता परत लाईव्ह चालू झालेली आहे आपली रेग्युलर टायमिंगला. मग सर्व येतील बघा उद्या, उद्या परवा दुपारी लाईव्ह झाल्यानंतर शीतलताई आणि केवलदादांना कळलं की लाईव्ह घेतली होती म्हणून दुपारी. मग नंतर शीतलताईंचा फोन आला, केवलदादांचा फोन आला की आता परत करा लाईव्ह चालू, आम्ही आलो आलो नव्हतो, आम्हाला माहीतच नाही तुम्ही लाईव्ह घेणार होते. आणि मग मी परत चार वाजता किती चार साडेचारला परत चालू केली त्यांच्यासाठी. हो तेव्हा सर्वजण येतील. हो हो दादा तेव्हा सर्वजण येतील. <coughs> आता माहिती नाही ना सगळ्यांना, असं वाटतं घेतच नाही आता लाईव्ह मी.
नियमानित्य निर्माण. आता हे अशीच फक्त दहा पंधरा मिनिटासाठी चालू केलेली आहे, कारण मग कळते ना उद्या परत नोटिफिकेशन गेलं की आता की लाईव्ह चालू झालेली आहे म्हणून. रुद्र झोपला का ताई? अवधूतला बघायचे आहे रुद्रला. नाही झोपले नाही दादा, होमवर्क करतायत. ये अवधूतला बघायचंय. हाय म्हणते अवधूतला. <laughs> ये इकडे ये. अवधूत झोपला नाही का दादा अजून? आला बघा रुद्र.
हाय अवधूत, जेवण झालं?
आवाज दे त्याला.
अवधूत, अवधूत.
ईश्वरी झोपली का दादा? <laughs> ओ <laughs> हा, अवधूत ओ म्हणते का दादा? <laughs> तो बोलवतोय बघ.
काय? ये हो नहीं सकता.
खूप पाऊस चालू आहे दादा आमच्या इकडं, खूप पाऊस चालू आहे.
Bak.
Avadhoot जेवतोय आता माझ्यासोबत. मला एकच थांबायला जेवायला देऊ. एकच थांबलाय जेवायला देऊ. अच्छा अच्छा, तुमच्यासोबत जेवाय जेवण्यासाठी थांबलाय. इकडं मुंबईमध्ये दादा तुम्ही न्यूजला बघा किती जोरात पाऊस चालू आहे. हा अरुण दादा, अवधूत नाचतोय का? एवढ्या दिवसानंतर आज पडलं बघा गार थोडस. नाहीतर पाऊस पण असायचा पण गरम पण व्हायचं. पाऊस नसायचा रेग्युलर, पण रात्रीपासून एवढा पाऊस आहे दादा, आता तर खूप जोरात पाऊस चालू आहे. आम्ही परवा काल दुपारी भिजण्या म्हणूनच बाहेर गेलो गार्डनमध्ये, तर थोडाच पाऊस आला आणि लगेच बंद झाला. आता बघू ह्या संडेला जर पाऊस असला तर आम्ही बीचला वगैरे जाऊ मग फिरायला.
<laughs> हा, मग न्यायचं बीचला. हो, रुद्राला बघितल्यावर नाचता येत नाचत आहे. अच्छा, अवधूत नाचते रुद्राला बघितल्यानंतर. आता याच्यावर पण थोडा वेळच ठेवते लाईव्ह चालू, नंतर बंद करते. आरामात जेवा दादा. मग परत मी उद्या दुपारी दोन वाजता घेईन आणि रात्री दहा वाजता. दाजी झोपले का ताई? नाही झोपले नाही दादा, मुलांसोबत हे करतायत ते. त्याचं बा आमच्या दर्शूचे एक्झाम चालू झाले ना दादा आजपासून. आज त्याचा आठचा होता, मग नंतर त्याचं कसं असते, एक्झाम असले की त्याचा अभ्यास घ्यावा लागते एका जणाला. मग दाजी अधूनमधून अधूनमधून येतात फक्त. हो ताई चालेल. हो दादा, आता बरोबर पंधरा मिनिटाचे होऊ देते आणि बंद करते. मग नंतर परत उद्या दुपारी दोन वाजता घेईल आणि जमलं तर चारला, म्हणजे नेट कसं आहे त्याच्यानुसार आणि मला टायमिंग आहे त्याच्यानुसार नंतर परत दहाला घेईन रात्री मग. दाजीला म्हणा एक आर डी मारून घ्या, कॉईन मस्त येत आहे सध्या, छोटे का होत नाही होत आहेत. अच्छा, आर I D.
उद्या कॉल करतो.
उद्या कॉल करतील बघा दाजी तुम्हाला.
भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. दाजी म्हणतायत उद्या कॉल करतो दादा दुपारी. अरुण दादा. भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर, फिर रहे ये दर बदर, आधे इधर आधे. अरुण दादा म्हणतायत हो चालेल. भीम के लगते जिगर, भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. सुहाना मौसम है, रंगीन नजारा.